नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेच्या तुम्ही लाभार्थी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच महत्त्वाचा असणार आहे. लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनी ई के वाय सी करताना काही चुका केलेल्या आहेत. ई के वाय सी करताना लाडक्या बहिणींनी काय केलेलं आहे की त्या ठिकाणी चुकून चुकीचा पर्याय निवडलेला आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही आणि आता जानेवारीचा हप्ता देखील त्यांना मिळणार नाही, कारण त्यांनी ई के वाय सी करताना चुकून चुकीचा पर्याय निवडल्यामुळे अशा लाडक्या बहिणी अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत. मग आता अशा लाडक्या बहिणींनी करायचं काय, तर लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, कारण लाडकी बहीण योजनेच्या ज्या काही चुका झालेल्या आहेत ई के वाय सी करताना त्याची पडताळणी करण्यासाठी अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्यांना सांगण्यात आलेलं आहे. लाडक्या बहिणींची ज्या ज्या लाडक्या बहिणींची चूक झालेली आहे ई के वाय सी करताना त्यांची आता पडताळणी केली जाणार आहे आणि खरंच त्या जर या योजनेसाठी पात्र असेल आणि चुकून चुकीचा पर्याय त्यांच्याकडून निवडला गेलेला असेल तर अंगणवाडी सेविका ताईकडून त्यांची पडताळणी केली जाणार आहे. लाडक्या बहिणींना लवकरात लवकर अंगणवाडी सेविका ताईंशी संपर्क करा आणि एक स्वयंघोषणापत्र आणि आवश्यक कागदपत्रे अंगणवाडी सेविका ताईंकडे जमा करा. आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.